जनता की बात, जनता के साथ।
शिंदखेडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आज दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिंदखेडा नगरपंचायतीतर्फे सर्व एकतीस मतदान केंद्रांसाठी नियुक्त अधिकारी व कर्मचाऱ्यांना ईव्हीएम मशीनचे वाटप करण्यात आले. आगामी मतदान प्रक्रियेसाठी सर्व मतदान केंद्रे पूर्णपणे सज्ज करण्यात आली असून सुरक्षिततेच्या दृष्टीने पाच राखीव पथकांची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रक्रियेस निवडणूक निरीक्षक हेमांगी पाटील, निवडणूक निर्णय अधिकारी नितीन देवरे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्रीकांत फागणेकर, नायब तहसीलदार बागले मॅडम, प्रशासकीय अधिकारी सचिन वाघ तसेच नगरपंचायतीचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मतदान शांततेत, पारदर्शकतेने व नियमांचे काटेकोर पालन करून पार पडावे यासाठी प्रशासनाकडून आवश्यक ती सर्व तयारी करण्यात आली असल्याची माहिती निवडणूक विभागाकडून देण्यात आली.
जनता की बात, जनता के साथ.